पिशोर गट क्रमांक सहाशे सहा मधील सुमारे तीनशे अतिक्रमणधारक कुटुंबांना आता कायमस्वरूपी घराचा हक्क मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आदेश लवकरच जारी करण्याचं आश्वासन दिलंय. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. महसूल विभागाच्या या महत्त्वपूर्ण निर्णयानुसार एक जानेवारी दोन हजार अकरा पूर्वी सरकारी गायरान जमिनीवर झालेल्या अतिक्रमणांना कायमस्वरूपी नियमित केलं जाणार आहे. गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून इथं वास्तव्यास असलेल्या कुटुंबाकडे गावात इतरत्र स्वतःचं घर किंवा मोकळी जागा नाही. या परिसरात वीज, पाणी, रस्ते यांसारख्या सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध आहेत.
नावावर होताना याचं श्रेय कोणालाच नाही, याचं श्रेय तुम्हाला सर्वांना आणि आपल्या तालुक्याच्या लाडक्या आमदार संजनाताई जाधव आणि आपले सर्व आराध्य दैवत
आशा सेविकांनी प्रत्येक घराचा क्रमांक नोंदवून सर्वेक्षण पूर्ण केलंय. ग्रामपंचायतीला नमुना क्रमांक आठ वर नावे नोंदविल्यास या कुटुंबांना शासनाच्या घरकुल योजनेचा थेट लाभ घेता येणार आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन इथं पिशोरचे सामाजिक कार्यकर्ते राजू मोकासे यांच्या नेतृत्वाखाली अतिक्रमणधारकांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन सादर केलं. यावेळी मंत्र्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट आश्वासन दिलं की ग्रामपंचायत नमुना क्रमांक आठ अ वर सर्व अतिक्रमणधारकांची नोंद होईल आणि घरे नियमित करून त्यांची नावं नोंदवली जातील. या प्रयत्नात माजी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील आणि आमदार संजनाताई जाधव यांचं विशेष सहकार्य लाभलं.
नावावर होताना याचं श्रेय
या आनंदाच्या क्षणी पिशोरमधील अतिक्रमणधारक महिलांनी सामाजिक कार्यकर्ते राजू मोकासे यांना राखी बांधून आपुलकी व्यक्त केली. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य सुनील नवले, कैलास मोकासे, सूर्यकांत मोकासे, गोविंद नाना नवले, अरुण सोनवणे, सुरेश कोल्हे, अक्रम पठाण, रईस शहा,
या
मजीद मेहमान, फहीम पठाण, अनवर पठाण, गंगाधर धनवई, बापू तबडे, शत्रुघ्न नवले यांच्यासह अनेक अतिक्रमणधारक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
स्वागत. इथे आपण अ, जे जमलेले अ, अतिक्रमण धारकाची जे काय समस्या आहे, हे राजू सर, राजू दगडू मोकासे सर हे यांची समस्या मांडणार आहे. यांची समस्या काय आहे, अ, राजू सर दगडू राजू दगडू मोकासे सर हे आपल्याला
नावावर होताना याचं श्रेय कोणालाच नाही, याचं श्रेय तुम्हाला सर्वांना आणि आपल्या तालुक्याच्या लाडके आमदार माननीय संजनाताई जाधव आणि आपले सर्व आराध्य दैवत आपले पिता पिता समान असलेले आपले श्री रावसाहेबजी दानवे साहेब व आपले पिता समान असलेले भागवतजी कराड साहेब, अजून या तालुक्याचे सर्व नेत्यांनी आपल्या स संतोषजी दानवे साहेब या सर्वांनी प्रयत्न करून आज आपल्याला या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय चंद चंद्रकांतजी बावनकुळे साहेब यांची भेट घडवून आणि त्या
धाड ग्रामपंचायतीतील भ्रष्टाचाराचा डोंगर अखेर उघड झालाय. कामं झाली नाहीत पण जनतेच्या पैशांची बिलं मात्र उकळली गेली. सरपंच, सचिव, विस्तार अधिकारी आणि गट विकास अधिकारी यांच्या संगनमताने झालेल्या या घोटाळ्याचा पर्दाफाश आता झाला आहे. धाड प्रतिनिधी अबुजर मिर्झा. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समिती महाराष्ट्र राज्याचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष जाकीर मिर्झा यांनी चौदा ऑगस्टपासून पंचायत समिती बुलढाणा समोर थेट आमरण उपोषण जाहीर केलंय. आर टी I मधून मिळालेली चुकीची माहिती, ई ग्राम स्वराज्यवरील तफावत आणि लेखापरीक्षण कागदपत्रातील अनियमितता हे सगळं उघड झाल्यानंतरही प्रशासन गप्प का? दोषींवर गुन्हा का नाही? हा प्रश्न आता जनतेला पडले आहे. उपोषणाच्या प्रमुख मागण्या: दोषींवर तात्काळ गुन्हा दाखल करून निलंबन, बोगस कामांचा संपूर्ण हिशोब वसूल, आर टी I अंतर्गत चुकीची माहिती देणाऱ्यांवर फौजदारी कारवाई. हा लढा कुणा पक्षासाठी नाही तर गावच्या इमानासाठी आहे. भ्रष्टाचारांना झाकण्याचा प्रयत्न थांबवा, नाहीतर जनता प्रशासनालाही उघडं पाडेल. सरकार शांत, अधिकारी गप्प आणि भ्रष्टाचारी मात्र मालामाल. आता धाडमध्ये तडाखेबाज लढा होणार आहे. पंचायत समितीसमोर चक्क आमरण उपोषणाचा.